DARYAPUR तालुक्यातील लोटवाडा येथे असलेल्या गाव तलावाचे पाणी नागरी वस्तीत सतत शिरत असल्याने येथील नागरिकांनी तथा ग्रामपंचायतीच्या वतीने जलसंधारण विभागाला अनेक वेळा निवेदने, तक्रारी दिल्या. मात्र प्रशासन कोणतीही कारवाई करायला तयार नसल्याने अखेर सरपंच पंचशिला कुराडे यांच्या नेतृत्वात तथा सामाजिक कार्यकर्ते भीमराव कुराडे यांच्या मार्गदर्शनात लोटवाडा येथे गाव तलावातच जलसमाधी आंदोलन करण्यात आले. लोटवाडा येथील नागरिकांनी प्रशासनाला अनेक वेळा विनंत्या केल्यानंतरही कोणतीही कारवाई होत नसल्याने व पावसाळ्याच्या दिवसातील गाव तलावाचे आउटलेटमधून पाण्याचा मोठा प्रवाह लोटवाडा गावातील नागरी वस्तीत शिरत असल्याने येथील नागरिकांना जीव मुठीत धरून राहावे लागत होते. ग्रामपंचायतीच्या वतीने सुद्धा या संबंधात ठराव घेऊन तो जलसंधारण विभागाला देण्यात आला होता. यासह महसूल विभागाला देण्यात आला होता. मात्र प्रशासन सुस्तपणे काम करत असल्याने अखेर नागरिकांच्या वतीने जलसमाधी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात एकूण नऊ नागरिकांनी सहभाग घेतला होता. येवदा पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल बच्छाव यांच्या नेतृत्वात पोलिसांचा ताफा या गाव तलावाजवळ उपस्थित झाला होता. असे असतानाही प्रशासनाची नजर चुकवून आंदोलनकर्ते पहाटेच्या अंधारातच गाव तलावातील जागेवर पोहोचले. यामुळे प्रशासनाची डोकेदुखी वाढली. तहसीलदार योगेश देशमुख, ठाणेदार अमोल बच्छाव, जलसंधारण विभागाचे उपविभागीय अभियंता प्रशांत वानखडे यासह जिल्हाधिकारी कार्यालयातून रेस्क्यू टीम तातडीने घटनास्थळी पोहोचली. आंदोलनकर्त्यांनी पाण्यात आपला ठिय्या मांडल्याने व जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत पाण्याबाहेर न येण्याचे आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाला ठामपणे सांगितले. यासह मागणी मान्य न झाल्यास महिलांसह खोल पाण्यामध्ये जलसमाधी घेणार असल्याचे जाहीर करताच प्रशासन अलर्ट झाले. आंदोलनकर्त्यांनी मागण्या पूर्ण झाल्याचे लेखी आश्वासन देईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे सांगितल्याने प्रशासनाने जलसंधारण विभागाच्या कार्यकारी अभियंता यांना आश्वासनाचे लेखी पत्र देण्याची विनंती केली. यावर कार्यकारी अभियंता जलसंधारण विभाग यांचे लेखी पत्र प्राप्त झाल्यानंतरच आंदोलन समाप्त करण्यात आले. यावेळी प्रशांत वानखडे, उपविभागीय जलसंधारण अधिकारी संदीप कोकळे, जलसंधारण अधिकारी मयूर कराडे, गजानन वळदकर, तहसीलदार योगेश देशमुख, नायब तहसीलदार गाडेकर, ठाणेदार अमोल बच्छाव, पी एस I Vasant Shinde, सामाजिक कार्यकर्ते भीमराव कुराडे उपस्थित होते. आंदोलनात सहभागी लोटवाडा येथील सरपंचा पंचशिला कुऱ्हाडे, कोकिळा रक्षे, सुमित्रा रायबोले यांचा सहभाग होता.
काहीच नव्हतं ते, फक्त तलाव बुजल्याचं आंदोलन होतं. हा, अर्ध तलाव बुजा आणि संरक्षण भिंत बांधून द्या त्याच्यात.
अशी मागणी तुमची आहे.
तिकून ते जे अर्ध तलाव बुजून त्यातली माती याच्यात टाकायची, तिकून अर्ध तलाव करायचं.
मग यासाठी असंच आंदोलन करण्याचं कसं काय तुमच्या डोक्यात आलं?
काहीच नाही, तो नाला करणारच नव्हते ना. ते नाही, घर आहे ना, घर दबलेले आहेत, नाला खोल होत आहे.
प्रशासन ऐकत नव्हतं काय?
मग किती वाजेपासून तुम्ही हे सुरू केलं आंदोलन?
चार वाजतापासून.
किती जण तुमच्यासोबत होते?
आमच्यासोबत नऊ जण आहो आम्ही. तीन बाया आम्ही अंदर होतो, बाकी वर होते.
नऊ जण. तुम्ही.
रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Yeoda.